हॅलो, नमस्कार मंडळी. आजचा स्पेशल मेनू आहे की मिसळपाव, कोल्हापूरची झणझणीत मिसळपाव. तर ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर करायचं कारण म्हणजे कारण लहानपणापासून आमच्या नसानसात ती टेस्ट बसली आहे. सो आम्ही खूप क्रेझी आहे कोल्हापूरकर मिसळपावसाठी. सो म्हटलं की तुमच्याशी शेअर करूया ही रेसिपी. सो त्याच्यासाठी पहिला मसाल्याच्या प्रिपरेशन करायचं. सुकं खोबरं घेतलं, थोडंसं तीळ घेतलं आहे, अल अद्रक लसूण आणि एक मोठा कांदा घेतला. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे तव्यावरती चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. दोन मिनटात आपलं खोबरं भाजूनही होतं. खोबरं असं बारीक किसून घेतल्यामुळं काय होतं, ते लवकर भाजून पण होतं आणि त्याच्यामध्ये खमंगपणा पण उतरतो भाजल्यानंतर. सो असं थोडंसं ते साईडला बाजूला करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि बाकीचं जे तीळ आहे, कांदा, अद्रक लसूण आहे, सो त्याच्यामध्ये ते आपल्याला घालायचं आहे. तेलामध्ये चांगला त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत खूप चांगलं आणि छान खमंग होईपर्यंत त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे नेक्स्ट वाटण आहे, त्याच्यामध्ये मी ओला नारळ, कोथिंबीर आणि अद्रक लसूण हे आपण प्रत्येकजण आपण घरी हा मसाला करून ठेवतो फ्रीजमध्ये. सो माझ्याकडे पण हा अवेलेबल होता आणि त्याच्यामध्ये मग मी हा थोडा वापरणार आहे. सो म्हणून मी क्वांटिटी थोडीशी कमी घेतली आहे सुकं खोबऱ्याची वगैरे. सो हे दोन्ही मिळून मग माझा हे पूर्ण मसाला माझा तो पूर्ण रेडी होतो. सो असं तुम्ही बघू शकता, तर सगळं भाजून झालेलं आहे हे. आता भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचं आहे आणि ते थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करायचं आहे. सो मिक्सरमधून बारीक झाल्यानंतर आता आपलं पूर्ण मसाला रेडी आहे. आता मसाला आपला पूर्ण रेडी झाला आहे आणि आता मटकीची तयारी करायची. सो मी काय घेतलं इथे, मटकीची भाजी आपण जे घरी करतो ना, कांदा टोमॅटो घालून जे रेग्युलर आपण पूर्ण भाजी रेडी करतो ना आणि थोडीशी वाफवतो. तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर एक शिट्टी काढून घ्यायची भाजीसाठी. सो मी माझी भाजी इथं रेडी आहे मटकीची. सो आता मिसळ करायला घेऊया आपण. भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे, एक चार ते पाच चमचे मोठे घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, आपला घरातला गोडा मसाला, लाल तिखट असं घालायचं आहे. घातल्यानंतर त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं तेलामध्ये, गरम तेलामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला चांगलं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो फर्स्ट वाटण केलेलं होतं ना, की जे सुकं खोबरं भाजून झालेलं आपण मिक्सरमधून बारीक केलेलं, त्याच्यामध्ये तो मसाला घालायचा आहे. तो चांगला आता मिक्स मिक्स करून घ्यायचा आणि त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं भाजून झाल्यानंतर तुम्ही त्याला वर वर बघू शकता, एक तेलाचा तरी येते त्याच्यामध्ये किंवा तवंग येतो तेलाचा. सो जोपर्यंत चांगला तुम्ही भाजत नाही तोपर्यंत आपल्याला जो मिसळसाठी लागणारा कट आहे तो नाही होणार. सो हा मसाला तेलामध्ये आपल्याला खूप चांगलं भाजणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला जो नंतर माझा ओला खोबऱ्याचा मसाला आहे तो मी घातला. माझ्याकडे जेवढा अवेलेबल होता तो त्याच्यामध्ये मी थोडासाच ठेवला, कारण की माझा ऑलरेडी एक मसाला त्याच्यामध्ये घातला होता. सो तुम्ही तुमची क्वांटिटी किती वापरताय, मटकी आणि मिसळ किती तुम्हाला बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही ते खोबऱ्याचं माप कमी जास्त करू शकता. सो मी इथे थोडासा मसाला ठेवलेला आहे आणि अर्ध्याच्या वर थोडासा मसाला मी घातला आहे. त्याच्यामध्ये पण आता पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर त्याला पूर्ण आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मी थोडासाच मसाला शिल्लक ठेवला आहे, कारण की मला वाटतं की एवढा सफिशियंट आहे मिसळसाठी. सो मी तेवढाच वापरला आणि बाकीचा ठेवून दिला. आता मटकी काय करायचं, त्याच्यामध्ये आपण जी भाजी केलेली आहे घरात मटकीची मोड आलेली, त्याच्यामध्ये ती घालायची आहे. त्याच्यामध्ये घातल्यानंतर त्याला पूर्ण एक मिक्स करून पूर्ण त्याला ते एक मसाल्याचं ते एक कोटिंग येईपर्यंत छान मिक्स करून आता त्याला झाकून ठेवायचं आहे. त्याला एक वाफ काढून द्यायची भाजीला मिक्स करून झाल्यानंतर. आणि त्याला पण आपण बघू शकतो आता मिक्स होऊन त्याला पण आता तेल सुटलेलं आहे. सो साईडलाच मी गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मिसळसाठी वापरायचं. थंड पाणी कधीही नाही घालायचं, गरम पाणी करून मगच त्याच्यामध्ये पूर्ण आता हे जे भाजलेला असतो आपल्याला मिसळचं जे सारण त्याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे ते आपल्याला कट जो असतो ना मिसळचा तो येण्यासाठी. आता त्याच्यावरती पूर्ण तेलाचा कट आलेला आहे, त्याच्यामध्ये आता गरम पाणी घालायचं. तुम्हाला जितकं रसरशीत करायचं आहे, जितका तुम्हाला रस हवा आहे मिसळचा, घरातली तुम्ही किती लोकांसाठी करताय त्याच्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर बघू शकताय थोडंसं असं मिक्स करायचं सगळं आणि उकळायला ठेवून द्यायचं. आता नेक्स्ट जरासं एक उकळी आल्यानंतर एक चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी काळं मीठ घातलं, नंतर आपलं जे रेग्युलर मीठ असतं ते घातलं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं आणि उकळी आणायची त्याला. मग तुम्ही बघू शकता ऑलरेडी उकळी आलेली आहे. हा जो मिसळचा कट आहे तुम्ही बघू शकताय इतका मस्त कलर आला आहे आणि तोच तर या मिसळचा खरा टेस्ट असते ती मिसळची. सो हे हे महत्त्वाचं असतं, त्याचा जे रस असतो तोच भन्नाट व्हायला पाहिजे, झणझणीत आणि मस्त व्हायला पाहिजे. सो इथे आपली मिसळ आता ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि थोडीशी आणखी एक मला वाटते की आणखी एक छान उकळी आल्यानंतर आपण बंद करायची. आता पूर्ण उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकताय मिसळ चांगली उकळी आल्यानंतर आपण आता मिसळला बंद करायची. आपली मिसळ रेडी आहे.
वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मिसळचा कलर तुम्ही बघू शकताय आणि बघितल्यानंतरच असं वाटतंय की आता तोंडाला पाणी सुटलंय आणि आता आपल्याला मिसळ खायची आहे. आता नेक्स्ट मिसळ रेडी करायची आहे. त्याच्यासाठी लागणार आहे कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि ब्रेड लागेल, ब्रेडचे स्लायसेस लागतील, लिंबू असेल आणि फरसाणा जो तुमच्याकडे अवेलेबल आहे फरसाणाचा प्रकार म्हणजे शेव असेल, मिक्स शेव चिवडा असेल तर तो घालायचा आहे. थोडासा जर मोठा असेल तर हाताने बारीक चुरा करून घालायचा त्याच्यामध्ये. सो आता पहिल्यांदा रस घातला, जो खालचा आपला जो एक मटकी असतो, मटकीचा रस पूर्ण घातला त्याच्यामध्ये. नंतर एक दोन दोन वेळा पूर्ण असं मुठीने पूर्ण चुरा करून त्याच्यामध्ये शेव चिवडा घालायचा. त्याच्यानंतर थोडासा कांदा घालायचा. त्याच्यामध्ये पुन्हा आता आपल्याला नेक्स्ट लेअर वरचं कट घालायचा मिसळचा जो आपण बनवला आहे तो. सो हे सगळं मिश्रण झाल्यानंतर आपली मिसळ रेडी आहे. सो सर्विंगसाठी पण रेडी आहे. ही घरामध्ये सगळ्यांना आवडते. आता आमच्या घरी आम्ही प्रत्येक पंधरा दिवसांमध्ये किंवा जास्तीत जास्त आम्ही एक महिन्याच्या एक महिन्यामध्ये आम्ही एकदा तर करतोच. आणि ही खूप इझी आहे रेसिपी, तुम्ही घरच्या घरी करू शकता. बाहेरचं कुठलंही आपल्याला इन्ग्रेडियंट्स लाग आणावं लागत नाही. घरच्या घरीच आपण जे अवेलेबल आहे त्यातूनच ही आपण मिसळ रेडी करू शकतो. आणि जास्तीत जास्त मिसळ करण्याचं कसं असतं, मटकी आपण घरी जेव्हा मोड आणतो ना त्याची भाजी करतो. सो आपण सकाळी भाजी केली तर आपण संध्याकाळी मिसळचा प्लॅन करूच शकतो, कारण की खूप इझी बनतं आणि ऑप्शनल आहे की खूप घरच्या घरी आपल्याला अनलिमिटेड खाता येतं म्हणून. सो अशा प्रकारे आमची मिसळ रेडी झाली आहे. आता हे श्रीशा श्रावी बघा.
कसं झालंय श्रीशा?
छान झाले.
श्रावी कसं झालंय?
छान झाले.
<laughs>
एक नंबर झाले.
तर तुम्हाला माझी रेसिपी खूप सोपी इझी आहे, तुम्ही नक्की करून पहा. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.